संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा या देवळाली प्रवरा शहरातून आम्ही जन्मालो नव्हतो तेव्हापासून या ठिकाणी येऊन जात आहे, परंतु त्याला आता इतकं मोठं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. अत्यंत गा आमच्या गावची या ठिकाणी वारकऱ्यांनी फुलून गेलंय. वारकऱ्याची जणू काही पंढरीच या ठिकाणी देवळाली प्रवरामध्ये या ठिकाणी तयार झालेली आहे. आम्ही वारकऱ्यांनी अत्यंत या ठिकाणी आम्हाला साथ दिली की या ठिकाणी आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या नाभिक बंधूच्या वतीनं या ठिकाणी मोफत दाढीचा प्रकल्प या ठिकाणी या दिंडी सोहळ्या वारकऱ्यांसाठी राबवला. पहाटे सहा वाजल्यापासून हा दाढीचा अविरत या ठिकाणी नाभिक बंधू उभे आहेत आणि चहाची व्यवस्थाही ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या भजनी मंडळाच्या वतीनं केलेली आहे. ती पण अत्यंत वारकऱ्यांनी त्याचा आनंद घेतलेला आहे. आणि पंढरीत आता निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीमध्ये आम्ही वारकरी बघतो, अत्यंत आनंदी आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहतोय, कोणी दमलेलं दिसत नाही. अत्यंत चोख व्यवस्था ह्या दिंडी सोहळ्याची दिसून आली आणि एवढंच या ठिकाणी आम्ही विदित करतो, कारण वारकरी आम्ही पण वारकरी आहोत. संत कवी महिपती महाराज दिंडी सोहळ्याचे तीस वर्षापासून आम्ही चोपदार आहोत. पायदिंडी सोहळा आमचा पण जातो, बार्शीला निघतो. त्यामुळे वारकऱ्यांच्या काय अडचणी आहेत त्या आम्हाला माहीत होत्या आणि त्याचा एक उतराई म्हणून आम्ही या ठिकाणी हा गावाचा उत्कृष्ट एक प्रकल्प आम्ही हा दा मोफत दाढीचा राबवलेला आहे. धन्यवाद.
माझं वय आज अडुसष्ट चालू आहे. आमची पाचवी पाचवी पिढी आज
भजनी मंडळ जे भांडे मोकळे झाले ना.
पाचवी पिढी माझी इथं या गावात आम्ही उडे कंपनी सगळे काम करतो आणि मी लहानपणापासून ही दिंडी पाहतो आणि आता दिवसेंदिवस भरपूर संख्या वाढत चाललेली आहे. आमच्या नाभिक संघटनेने सहा वाजल्यापासून आम्ही आता जवळजवळ सात तास झाले आम्ही सगळेजण उ- उभे आहे. सगळ्यांच्या दाढ्या मोफत चहा, दूध, सगळं नाश्ता, जेवण सगळं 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 प- आमच्या गाव गा ग्रामस्थाच्या वतीने सगळ्या पद्धतीने सगळं व्यवस्थित चालू आहे, सगळी सोय चालू आहे. आमचे राजू भाऊ चव्हाण असतील, आमचे कांता आबा असतील, कांता पाटील कदम, सगळं भजनी मंडळ, आमचं नाभिक समाज, गावकरी मंडळी, सगळे न शहरवासी यांनी सहकार्य दिलं आम्हाला. सहा सात तास झाले आम्ही संपूर्ण आमचे नाभिक समाजाच्या वतीने आम्ही मोफत काम करीत आहोत. सगळ्यांना धन्यवाद देतो. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा आम्ही आणखी कारागिरी वाढून व्यवस्था व्यवस्थित करू आणि सगळं ठीकठाक करू.
परमेश्वराची सेवा म्हणून ही सेवा करतोय आम्ही. आमचं पहिलंच वर्ष आहे आणि इथून पुढं आम्ही ही सेवा चालू ठेवणार आहे. काय नाही, एक एक समाधान भेटतंय. वारकऱ्याची सेवा आहे, पांडुरंगाची सेवा समजून आम्ही ही सेवा करू राहिलो आहे. नाही, प्रथमच वर्ष आहे आमचं. हा, हे प्रथम वर्ष आहे.